श्रीराम. आता आपण 101वा श्लोक बघू. जया नावडे नाम त्या यमजाची, विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची. म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. श्रीराम. नामस्मरणाचे खूप प्रकारांनी वर्णन करून मनुष्याला आवड निर्माण करण्यासाठी त्याची महती सांगून आता शेवटी ज्यांना अजिबात नामाची आवड नाही, श्रद्धा नाही, त्यांना थोडी भीती घालतात. जे कोणी नामस्मरण करत नाही त्याला यमयातना भोगाव्या लागतात. त्याऐवजी आत्ताच नाम घ्या, ज्यासाठी शारीरिक कष्ट नाही, अमुकच आसन पाहिजे असे बंधन नाही, वेळेचं जागेचं बंधन नाही, कर्मकांड, स्नान, आहार, विहार, जात, वर्ण कोणतेही बंधन नाही. तरीसुद्धा नाम नाही घेतले तर त्याचा शेवट पण दयनीय होतो. या ओवीमध्ये समर्थांची जनकल्याणाची तळमळ दिसते आणि वात्सल्याने संतापतात आणि मग आईने नाठाळ मुलाला शिव्या घालाव्या तसे बोलतात. नंतर असेही सांगतात, नाम घेतल्यास दोषांची क्रमशः निवृत्ती होऊन माणसाचे जीवन धन्य होते. जय जय रघुवीर समर्थ.